चंदगड पोलीस स्टेशनला विद्यार्थ्यांची शैक्षणिक भेट, कायदा शिस्तीचा प्रत्यक्ष धडे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिनानिमित्त दि न्यू इंग्लिश स्कूलचा उपक्रम. सायबर सुरक्षा, वाहतूक नियम आणि पोलिसांची भूमिका याबाबत मार्गदर्शन.
दि न्यू इंग्लिश स्कूल चंदगडच्या विद्यार्थ्यांनी चंदगड पोलीस स्टेशनला दिलेली शैक्षणिक भेट ही केवळ माहितीपुरती मर्यादित न राहता कायदा, शिस्त आणि समाज रक्षणाबाबत जागरूकता निर्माण करणारी ठरली. प्राचार्य RP Patil यांच्या मार्गदर्शनाखाली या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. महाराष्ट्र पोलीस दलाच्या स्थापना दिनाचं औचित्य साधत हा उपक्रम अर्थपूर्ण पद्धतीनं राबवण्यात आला. सदरक्षणाय खलनिग्रहणाय या ब्रीदवाक्याच्या अनुषंगानं चंदगड पोलीस स्टेशनच्या वतीनं विद्यार्थ्यांसाठी माहितीपर आणि जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल मुळे तसंच उपनिरीक्षक शीतल धबाळे, कोळेकर आणि भिंगार दिवे यांनी विद्यार्थ्यांशी थेट संवाद साधत पोलिसांच्या दैनंदिन कार्यपद्धतीची ओळख करून दिली. महाराष्ट्र पोलीस दलाचा इतिहास, स्थापना, जबाबदाऱ्या आणि समाजातील पोलिसांची भूमिका याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. कार्यक्रमात नागरिकांचे हक्क, कर्तव्य, कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं महत्त्व, नियमांचं पालन केल्यानं समाजात सुरक्षितता कशी वाढते यावर मार्गदर्शन करण्यात आलं. तसंच सायबर सुरक्षिततेच्या दृष्टीनं मोबाईल आणि सोशल मीडियाचा सुरक्षित वापर, ऑनलाईन फसवणूक ओळखण्याचे उपाय याबाबत विद्यार्थ्यांना उपयुक्त माहिती देण्यात आली. याशिवाय वाहतूक नियमांचं पालन, हेल्मेट आणि सीट बेल्ट वापरण्याचं महत्त्व, सिग्नल पाळण्याची गरज तसंच आपत्कालीन परिस्थितीत 112 आणि 100 या क्रमांकावर मदत कशी मिळवावी याबाबत प्रत्यक्ष उदाहरणांसह मार्गदर्शन करण्यात आलं. प्रश्नोत्तर सत्रात विद्यार्थ्यांनी विचारलेल्या शंकांचं पोलीस अधिकाऱ्यांनी समर्पक निरसन केलं. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना पोलिसांचे सेवाभाव, जबाबदारी आणि समाजासाठीचे योगदान प्रत्यक्ष अनुभवता आले. त्यामुळं कायद्याबाबत जागरूकता वाढून पोलिसांविषयी विश्वास आणि आदर निर्माण झाल्याची भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमाला जे. जी. Patil, Sanjay Sable, TV. Khandale, Omkar Patil, Vidya Dongre, Vidya Shinde, Sadhana Bhosale, Priya Rani Burud, Bhagyashree Patil, Akash Chavan आदी शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी जे. जी. पाटील यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.